नाही. आणि ज्यांनी रयतेचं स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज. ज्यांनी छत्रपती शिवाजीराजेंची जयंती सुरू केली ते महात्मा ज्योतिराव फुले. ज्यांनी छत्रपती शिवाजीराजेंचा जगातला पहिला पुतळा 1921 साली पुणे या ठिकाणी उभारला ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज. ज्यांनी आपल्या देशामध्ये प्रथमतः जय भवानी जय शिवाजी घोषणा दिली ते आपल्या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्यांनी रशियामध्ये जाऊन शिवचरित्र सांगितलं ते साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. छत्रपती शिवाजीराजेंची प्रेरणा घेऊन सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आमूलाग्र क्रांती करणारे भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, क्रांतिसिंह नाना पाटील आणि महाराणी ताराराणी लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांनी उत्तर भारतामध्ये छत्रपतींची प्रेरणा घेऊन स्वराज्याच्या सीमांचा विस्तार केला. त्या सगळ्या आपल्या महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन. ज्यांची ख्याती आहे ते ज्यांनी या ठिकाणी उद्घाटन केलं आणि मार्गदर्शन केलं ते डॉक्टर बाबा आढाव. ज्यांनी या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन केलं ते माननीय प्रतापरावजी पाटील, जे मनोज जरांगे पाटलांच्या सोबत सावलीसारखे असतात असे संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते आणि आज जरांगे पाटलांचे प्रवक्ते म्हणून काम करणारे माननीय प्रदीपदादा सोळुंखे, ज्यांनी भांडारकरवरती कारवाई करण्यासाठी सुमारे 20-25 दिवस तुरुंगामध्ये काढले, पण छत्रपती शिवाजीराजेंचा अवमान करणाऱ्यांना धडा शिकवला, त्या 72 वीरापैकी एक वीर असणारे अमरजीजी पाटील. भाषण केलं ते मान्य श्रीकांतजी ओहाळ. मंचकारी सर्व मान्यवर मंडळी, संभाजी ब्रिगेडचे, भारत मुक्ती मोर्चाचे सगळे पदाधिकारी सुधीरजी भोसले, अमोलजी काटे, अजयजी भोसले आहेत, मंचकारी सर्व मान्यवर मंडळी आहेत आणि समोर बसलेल्या भावांनो आणि भगिनीनो, मोलाचं मार्गदर्शन मेश्राम साहेबांचं आपल्याला ऐकायचं याची मला कल्पना आहे. अनेक भाषणं या ठिकाणी झालेले आहेत. गर्दीने या ठिकाणी आपण आलेला आहात आणि ही जी सभा आहे ती राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी स्थापन केलेली All India Shri Shivaji Memorial Society या संस्थेच्या प्रांगणामध्ये ही सभा होते आहे. साक्षात छत्रपतीच्या प्रांगणामध्ये आपण बसलेलो आहोत. ही सभा ऐतिहासिक आहे. का ऐतिहासिक आहे? तर अशी सभा 14 वर्षापूर्वी याच ठिकाणी झाली होती. व्ही. व्ही. जाधव साहेबांनी आता तारीख सांगितली, बरोबर आहे, बरोबर ना साहेब? 24 सप्टेंबर, 24 सप्टेंबर 2010 साली माननीय मेश्राम साहेब आणि प्रवीणदादा गायकवाड यांनी एकत्र येऊन याच ठिकाणी अशीच एक सभा झाली होती. कशासाठी झाली होती? लाल महालामध्ये जो अनैतिहासिक दादोजी कोंडदेवचा पुतळा शिवरायांच्या जिजाऊंच्या शेजारी उभारलेला आहे, तो पुतळा हटवला पाहिजे, अन्यथा तो पुतळा आम्ही हटवू, अशी एक सभा झाली. आणि त्यानंतर बरोबर 2-3 महिन्यांनी तो पुतळा पुणे महानगरपालिकेने हटवला. ब्रिगेड ज्यावेळेस एकत्र येते त्यावेळेस महाराष्ट्राचा इतिहास घडतो. असा ज्यावेळेस आपण सभा घेतली, त्यानंतर जस्टिस PB Sawant साहेब, जस्टिस कोळसे पाटील साहेब यांनी देखील मोठा मोर्चा पुणे महापालिकेवरती काढला आणि त्यानंतर महाराष्ट्र सरकार आणि पुणे महापालिकेला भूमिका घ्यावी लागली आणि तो पुतळा हटवला. त्यावेळेस महाराष्ट्रातले एक विचारवंत म्हणाला होता, ब्राह्मणी व्यवस्था इतकी खतरनाक आहे, किती मोर्चे काढा, किती आंदोलन करा, किती सभा घ्या, दादोजी कोंडदेवचा पुतळा निघणार नाही. पण तो पुतळा हटवला. ते योगदान आहे भारत मुक्ती मोर्चा आणि संभाजी ब्रिगेडचं. आज जी सभा होती आहे कशासाठी? छत्रपती शिवाजीराजेंच्या सन्मानासाठी शिवसन्मान परिषद या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अपमान आहे, हा मावळ्यांचा अपमान आहे, आपल्या महाराष्ट्र धर्माचा अपमान आहे, आपल्या सगळ्या महापुरुषांचा अपमान आहे. आणि अपमान महाराष्ट्रामध्ये घडला, हे अत्यंत गंभीर बाब आहे. हा पुतळा का का कोसळला, कसा कोसळला याबद्दल राज्य सरकारने भूमिका सांगितली. वादळ आलं, सोसाट्याचा वारा आला आणि त्या वाऱ्यामध्ये पुतळा कोसळला. महाराष्ट्रामध्ये अनेक पुतळे आहेत, अनेक वर्षापासून उभे आहेत. या ठिकाणचा पुतळा जो All India Shri Shivaji Memorial Society म्हणजे आपल्या या संस्थेच्या प्रांगणामध्ये शिवाजीनगरला उभा आहे. हा पुतळा उभारला नोव्हेंबर 1928ला. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी त्याचा कोनशिला समारंभ 1921 साली Edward, Prince Edward, Prince Wales Edward यांच्या हस्ते बसवला होता. कोनशिला समारंभ झाला आणि पुढे छत्रपती राजाराम महाराजांच्या काळामध्ये विल्सन यांच्या हस्ते हा पुतळा नोव्हेंबर 1928ला बसवला. ह्या पुतळ्याला बरोबर या वर्षी 96 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आणखी 4 वर्षांनी 100 वर्ष पूर्ण होतील. तो पुतळा जसा बसवताना होता तसा आहे. मजबूत पुतळा, बसवणारे प्रामाणिक, भ्रष्टाचार नाही. समुद्र किनाऱ्यावर देखील अनेक पुतळे आहेत. गेट ऑफ इंडिया मुंबई या ठिकाणी पुतळा उभा आहे. गेली 40-50 वर्षापूर्वी म्हणजे 1960ला, म्हणजे सुमारे 75 वर्ष, 60-65 वर्ष, 75 वर्ष मुंबई या ठिकाणी गेट ऑफ इंडियावरती पुतळा उभा आहे. छत्रपती अश्वारूढ पुतळा आहे. तोही त्यावरती अरबी समुद्राच्या किनाऱ्यावरती आहे, तिथूनही वारं येतं. त्या पुतळ्याला साधी इजा आतापर्यंत झालेली नाही. प्रतापगडावरती धोधो पाऊस असतो, सह्याद्रीच्या रांगामध्ये प्रचंड पाऊस, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्यामध्ये धोधो पाऊस पडतो. 40-50 वर्षापूर्वी, 50-60 वर्षापूर्वी बसवलेला पुतळा जो प्रतापगडावरती आहे तो देखील अभेद्य अजिंक्य आहे. पण हा पुतळा 6 महिन्याच्या आत कोसळला. का कोसळला? भ्रष्टाचार. अरे किती खाता, रस्त्यातलं खाता, बांधकामातलं खाता, बांधकामातलं खाता. अरे छत्रपती शिवाजीराजांचा पुतळा बसवताना सुद्धा भ्रष्टाचार आणि खाता, लाज वाटली पाहिजे. इतका नीचपणा या महाराष्ट्रामध्ये कधी झाला नव्हता. त्या छत्रपती शिवाजीराजेंनी सांगितलं होतं, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाची देखील अभिलाषा बाळगू नका, शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीची देखील अभिलाषा बाळगू नका. इतके निस्वार्थी, चारित्र्य संपन्न आणि पारदर्शक राज्यकारभार छत्रपती शिवाजीराजांचा होता. त्या छत्रपती शिवाजीराजेंनी सांगितलं, शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीची देखील अभिलाषा बाळगू नका. छत्रपती शिवाजीराजेंची होती आणि आज तोच महाराष्ट्र चाटून पुसून खाल्ला हो. केवळ एका पक्षाने नव्हे, सर्वांनी मिळून हा महाराष्ट्र चाटून पुसून खाल्ला. 3-4 कोटीचं बजेट तो पुतळा उभारण्यासाठी, आणि काम कोणाला दिलं? कुठल्या जातीच्या व्यक्तीला दिलं, किती वयाच्या व्यक्तीला दिलं, याबद्दल आमचा आक्षेप नाही. शिल्पकलेमध्ये कुठली पदवी नाही. ज्या महाविद्यालयामध्ये त्यांनी शिक्षण घेतलं तो जयदीप आपटे, त्या महाविद्यालयामध्ये स्कल्पचर म्हणजे शिल्पकला नावाचा विषय नाही. शिक्षण शिल्पकलेतलं नाही. अशा अत्यंत मूर्ख, नालायक, हा संसदीय शब्द आहे बरं का, नालायक, ज्याची लायकी नाही त्याला नालायक म्हटलं जातं. अशा नालायक व्यक्तीला, त्याला शिल्पकार पण म्हणता येणार नाही ना आपल्याला, अशा व्यक्तीला कॉन्ट्रॅक्ट दिला जातो. अहो, महाराष्ट्राला खूप मोठी परंपरा आहे शिल्पकारांची. हा जो पुतळा उभारला, राव बहादूर म्हात्रे आणि नानासाहेब करमरकर यांच्याकडे छत्रपती राजाराम महाराजांनी त्या पुतळ्याची जबाबदारी दिलेली होती. मुंबई या ठिकाणी पुतळ्याचं कास्टिंग झालं आणि त्याचा प्रवास कसा कसा झाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 96 वर्षापूर्वी नानासाहेब करमरकर आणि राव बहादूर म्हात्रे यांनी मुंबईमध्ये पुतळा बनवला आणि पुण्यामध्ये आणून तो पुतळा बसवला. नानासाहेब करमरकरांसारखे शिल्पकार, राम सुतारांसारखे शिल्पकार, त्यांचे चिरंजीव अनिल सुतार एक नामवंत शिल्पकार आहेत, ते हयात आहेत. अहमदनगर तथा अहिल्यानगरचे नामवंत शिल्पकार प्रमोद कांबळे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शिल्पकार आहेत. त्यांचा मुलगा शुभंकर कांबळे हा नामवंत शिल्पकार आहे. त्यांचे छत्रपती शिवाजीराजेंचे अनेक पुतळे आहेत, पेंटिंग आहेत. हा शिल्पकार यांना दिसला नाही. आपल्या पुण्याचे महेंद्र थोपटे आहेत, संजय परदेशी आहेत, जो छत्रपती संभाजीराजांचा पुतळा आपल्याला डेक्कन या ठिकाणी दिसेल तो संजय परदेशींनी बनवलेला पुतळा आहे. ते नामवंत शिल्पकार आहेत, अनेक शिल्प त्यांनी केलेले आहेत. सरमद पाटील आहे धुळ्याचे, प्राच्य विद्यापंडित शरद पाटील यांचे चिरंजीव आहेत. विजय गुजर आहेत मिरजेचे. अशा अनेक महाराष्ट्रामध्ये हयात शिल्पकार असताना 30, 40, 39 वर्षाचा टोणगा येतो, तो काय 25 वर्षाचा नव्हे.
त्याला कसलाही शिल्पकलेचा अनुभव नाही, काही नाही, अशा मूर्ख व्यक्तीला छत्रपती शिवाजीराजेंचं शिल्प बनवायला दिलं आणि ते शिल्प कसं बनवलंय? कॉम्प्युटराइज्ड बनवलंय. फक्त 6 फुटाचं ती कला संचालनाला मॉडेल दाखवावं लागतं अगोदर. कला संचालनालय असं सांगतंय की फक्त 6 फुटाचं मॉडेल त्यांनी आम्हाला दाखवलं होतं आणि त्यानंतर त्यांना जी उंची वाढवण्यात आलेली आहे तपासण्यासाठी आलेलं नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये नियम आहे, पुतळा बसवण्यासाठी आणि पुतळ्याला परवानगी घेण्यासाठी राज्य सरकारचं कला संचालनालय आहे. कला संचालनाची परवानगी नव्हती त्या पुतळ्याला. पुतळा ज्या जिल्ह्यामध्ये उभा राहतो त्या जिल्ह्याच्या कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली, जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली समिती नसताना म्हणजे विना परवाना असा पुतळा बसवला, व्यवस्थित झालेला नाही. PWD ने पण एक पत्र दिलेलं आहे, पुतळा बसवल्यानंतर काही दिवसांनी हा पुतळा व्यवस्थित झालेला नाही. काही युवराज छत्रपती संभाजी महाराज सातारच्या गादीचे विद्यमान युवराज, या पुतळ्याचं कामकाज व्यवस्थित झालेलं नाही. हे अॅनाटॉमीला धरून नाही, शरीर महापुरुषाचा पुतळा उभार करताना आपण त्याचा शरीर सौष्ठवाचा विचार केला जातो, तर ते शरीर सौष्ठवाला धरून हा पुतळा बनवण्यात आलेला नाही. अॅनाटॉमी, छत्रपती शिवाजीराजेंची जी शरीरयष्टी आहे, अॅनाटॉमी आहे, त्या शरीरयष्टीला धरून हा पुतळा बनवलेला नाही. एक चुका करून हा पुतळा त्या ठिकाणी उभारला. स्टेनलेस स्टील समुद्र किनाऱ्यावरती, त्या मालवणचे लोक असं सांगतात, राजकोट परिसरामध्ये राहणारे, कालांतराने समुद्र किनाऱ्यावरती सोन्याची चकाकी सुद्धा निघून जाते. आम्ही ज्यावेळेस काय लोखंडाचं काम करायचं असेल उघड्यावरती तर आम्ही लोखंड वेगळ्या क्वालिटीचं वापरतो, कारण समुद्राचं जे वारं येतं, खरं वारं, दमट वातावरण, त्यामुळे त्याचा परिणाम होतो आणि लोखंड मध्ये अनावरण करण्यात आलेलं आहे. म्हणजे अनेक चुका करून छत्रपती शिवाजीराजेंचा अवमान त्या ठिकाणी झालेला आहे. ही बाब गंभीर आहे आणि महाराष्ट्र त्यांना कधी माफ करणार नाही. आपण लढणारे लोक आहोत, या महाराष्ट्राला इतिहास आहे. छत्रपती शिवाजीराजेंचा अवमान या महाराष्ट्राने कधी सहन केलेला नाही. सातत्यानं आपण पाहतो या महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवड्यामध्ये RSS प्रमुख मोहन भागवत आले आणि ते गरळ ओकून गेले. काय म्हणाले की छत्रपती शिवाजीराजेंच्या रायगडावरची जो काही उत्सव आहे, शिवजन्मोत्सव, तो टिळकांनी सुरू केला. टिळक विद्वान होते. टिळकांची एकूण आयडिओलॉजी ही बहुजन समाजाच्या उद्धाराची नव्हती, तर बहुजन समाजाच्या विरोधात त्यांनी काम केलेलं आहे. या टिळकांनी शिवजयंती सुरू केल्याची कुठल्याही कागदपत्रामध्ये नोंद नाही. आमचा महाराष्ट्रातला आजचा 10 वर्षाचा मुलगा मुलगी सुद्धा सांगेल, प्राथमिक शाळेत शिकणारी मुलं मुली सुद्धा सांगतील, या देशामध्ये पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुरू केलेली आहे.
इतिहासाला संदर्भाची गरज असते. नो डॉक्युमेंट नो हिस्ट्री. संदर्भ नाही, पुरावा नाही, इतिहास नाही. सरकारी पुरावे काय सांगतात? अधिकृत पुरावे. महात्मा ज्योतिराव फुले 1869ला रायगडावरती गेले, 4 दिवस थांबले. वेली, दगडधोंडे यामध्ये काळाच्या ओघामध्ये गडप झालेली समाधी शोधून काढली. त्या गेले, त्या ठिकाणी पुष्पमाला अर्पण केली, दर्शन घेतलं. पुण्यामध्ये आले महात्मा ज्योतिराव फुले आणि शिवाजीराजेंच्या जीवनावरचा 908 ओळीचा पोवाडा या देशामध्ये आधुनिक काळामध्ये लिहिला महात्मा ज्योतिराव फुलेंनी. अनेक पोवाडे आहेत. अज्ञानदासाचा पोवाडा आहे, शाहीर अमर शेखांचा पोवाडा आहे, बाबासाहेब देशमुखांचा पोवाडा आहे, आत्माराम पाटलांचा पोवाडा आहे, आपले शाहीर राजेंद्र कांबळेंचा पोवाडा आहे. पण आतापर्यंत गेली 400 वर्षामध्ये सर्वात प्रदीर्घ आणि सर्वात महत्वाचा पोवाडा म्हणजे 908 ओळीचा पोवाडा लिहिला महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहिला. कोणता? आणि छत्रपती शिवाजीराजांचा पोवाडा महात्मा फुलेंनी लिहिला. पहिली शिवजयंती गव्हर्नमेंटचं रेकॉर्ड सांगतंय, महाराष्ट्र सरकारनं महात्मा फुले गौरव ग्रंथ समग्र वाङ्मय प्रकाशित केलेले आहे. त्या गौरव ग्रंथामध्ये भाई माधवराव बागलांचा एक लेख आहे, दीनबंधूचा संदर्भ घेऊन. तो संदर्भ असं सांगतो की महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपल्या देशातील पहिली शिवजयंती 1869ला पुण्यामध्ये सुरू केली, पहिली शिवजयंती.